मित्रांनो, कल्पना करा पुण्यातील अशा एका ठिकाणाची जिथे इतिहास फक्त लिहिला गेलेला नाही, तर आजही जिवंत आहे. एक अशी ऐतिहासिक वास्तू जिच्या भिंतींनी आपल्या स्वातंत्र्य संग्रामाची साक्ष दिली आहे. हेच ते Aga KhanPalace, एक असं ठिकाण ज्याला राष्ट्रीय पातळीवर मोठं महत्त्व आहे. इथेच MahatmaGandhi ंना नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं आणि इथेच त्यांच्या पत्नी कस्तुरबा Gandhi ंनी अखेरचा श्वास घेतला. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सुलतान मोहम्मद शाह आगा खान तिसरे यांनी हा महाल बांधला. ब्रिटिश, इटालियन आणि फ्रेंच स्थापत्यशैलींचं मिश्रण असलेला हा महाल आजही आपल्या सौंदर्यानं उठून दिसतो. पण या सौंदर्यामागे एक वेदनादायी इतिहास दडलेला आहे. एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान गांधीजी, कस्तुरबा Gandhi आणि महादेवभाई देसाई यांना इथे कैद करण्यात आलं होतं. आजही त्यांच्या समाध्या या परिसरात आहेत, ज्या आपल्याला स्वातंत्र्यासाठी केलेल्या त्यागाची जाणीव करून देतात. आज या महालात एक भव्य संग्रहालय आहे, जिथे गांधीजींचे दुर्मिळ फोटो, चित्र आणि वापरातील वस्तू पाहायला मिळतात. त्यांचे कपडे, चपला, माळा, प्रत्येक वस्तू जणू त्यांच्या आयुष्याची कथा सांगते. सन दोन हजार तेवीसमध्ये आगाखान पॅलेसला राष्ट्रीय स्मारक घोषित करण्यात आलं. हा फक्त दगड विटांचा महाल नाही, तर आपल्या स्वातंत्र्य संग्रामाचं जिवंत प्रतीक आहे. या इतिहासाच्या प्रवासाला विसरू नका. तुम्ही कधी आगाखान पॅलेसला भेट दिली आहे का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा.
आणि अशाच इतिहास आणि संस्कृतीच्या कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या Sahyadriche Durgvede या चॅनलला सबस्क्राईब करा.